शंतनू आज आपण कुठे येणार आहोत?
आज आपण गोठणीवरती जाणार आहोत.
गोठणीवर काय करतात तिथे?
गोठणीवर लहान मुलांना वाघ बनवून त्यांच्या खांद्यावर गरम खीर ठेवून पळवतात.
अच्छा अच्छा. आणि मग त्यानंतर काय करतात?
त्यानंतर ती आंघोळ करतात.
अच्छा, मग त्यांना आंघोळ करून ते सर्व स्वच्छ होऊन नंतरला मग कुठे जातात?
नंतरला खीर खायला येतात.
अच्छा, मग खीर तिथेच खातात ना पहिले? पण आता पाऊस जास्त असल्यामुळे आपण मंदिरात करतोय ना?
हो.
त्या पाऊस जास्त असल्यामुळे सुकवतच नाही. वरती आभाळ बघा.
आवाज बघ कसला येतो
कुठं आलो आपण?
गोटणीवर
गोठणीवर काय करायला? हा, लाजू वेळ झाला. कुठं आता आपण? कुठं आता?
काय?
ध्रुव, कुठं आता आपण?
वाघपीठ गोटणीवर वाघ पिटलाला.
गोठणीवर कशाला? पाक पेटल्याला कोण कोण जातो आपण?
यशुदा, साई दादा आहे.
आणि बाकी सर्व?
लिक्विड आहे. तू आणि मी आहे.
अच्छा. अच्छा, चालेल, चला जाऊया. हे जे चुलीवर ठेवलं ते काय आहे?
आता त्याचा निवद बनवतात आणि जे पोरांना वाघ बनवतात त्यांच्या खांद्यावर ठेवून ती निवद वरती नेऊन तिथे निवद दाखवतात.
अच्छा. आणि ह्या लहान मुलांची आंघोळ झाल्यानंतर त्यांना वाघ बनवलं जाणार. आता काय करणार?
आता आपण ज्या मगा ह्या ह्यांना असे वाघासारखी रंगवणार आणि नंतरला मग आपण जिथे होतो पहिले तिथे नेऊन त्यांच्या खांद्यावरती खीर ठेवून मग पुढची पुढे त्यांना पळवणार.
हा. हा अच्छा, म्हणजे इथे खांद्यावर इथे खांद्यावर खीर ठेवतात का?
हां. हां.
अच्छा.
आणि कोचा लावणार.
आणि पोचा लावतात का? ठीक आहे, मग आपण ते पुढे बघूया पुढे काय होतं ते.
अरे कोलचा.
याचा मुसक्याला तेवढा एक अरे मूछ लय त्याची वाकडी केली. एवढी एवढी काय करतो काय एवढी काय पिल मारलेली वाघाची होती. हा मग पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे, पूर्ण सगळं होऊ दे.
नाही, तू करताना तू करताना आता आपली पायाला ते करू दे
पूर्ण अगरबत्त्या पण लावायला लागते. झाली चालू. काय नाही पण.
ए वागा ना तिकडे मला नाही.
इकडे असतात पाठी
हा खायाचा नाव बघायचा काय वाघ दोन खायची ही मावशावरली सांगली तरी चालेल.
सावकाश जा पडाल इथं सावकाश हा, चल.
पकड! आता आपल्या वाघांची आंघोळ झाली आहे. आता पुढे काय?
आता पुढे या वाघांनी वाघांना घेऊन आपण देवळात जायचं आणि देवळात लोक आहेत ते खीर करत आहेत ते त्यांनी खीर केलेली असेल ते आपण सगळ्यांनी खायचे
म्हणजे प्रसाद खायचे सर्वांनी मिळून. बरोबर ना?
हा.
ठीक आहे. हे ध्रुव कसे आहे?
लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओजरं.